फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून इडल्या बनवणार आहोत. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ज्यावेळेस इडल्या बनवतो तर थंडीचा दिवस असला किंवा गार वातावरण असलं तर आपलं इडलीचं पीठ अजिबातच फुलत नाही. तर मग आपलं हे इडलीचं पीठ चांगलं व्यवस्थित फुलावं आणि आपल्या इडल्या अशा सॉफ्ट अशा जसे साऊथ इंडियन लोकं बनवतात तर त्याच पद्धतीच्या आपल्या इडल्या तयार व्हावं, त्यासाठी मी काही सिक्रेट टिप्स सांगितले आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपण रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, 3 वाट्या घेतलेला आहे. कोणताही तांदूळ घेऊ शकता तुम्ही घरामध्ये जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तर 3 वाट्या आपल्याला तो तांदूळ घेऊन घ्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यासाठी आपल्याला 1 वाटी सफेद डाळ घ्यायची, म्हणजे उडीद डाळ इडलीला जी आपण वापरतो, तर त्याच ज्या भांड्याने तुम्ही मोजून घ्याल तांदूळ तर त्याच वाटीने आपल्याला डाळ घ्यायची. तर ती सपाट वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, तर ती पण आपण याच्यातच टाकून घ्यायची. आणि एक छोटी वाटी चना डाळ घ्यायची, म्हणजेच हरभऱ्याची डाळ घ्यायची. हरभऱ्याची डाळ यासाठी टाकायची कारण याच्याने आपल्याला हरभऱ्याच्या डाळीने जी आपली इडली बनणार आहे त्याची टेस्ट एकदम छान येईल, अशी चव एकदम मस्त येईल त्याची आणि छान लागेल, टेस्टी लागतील अशा त्या इडल्या तयार होणार आहे आपल्या. मग हे तांदूळ आणि डाळ आपल्याला सगळ्याला 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला एक पोह्यांचा चमच्याभर मेथीचे दाणे त्याच्यात टाकायचे. मेथीचे दाणे यासाठी टाकायचे की बऱ्याच वेळेस तांदळाच्या वस्तू वगैरे खाल्ल्याने वाताचं प्रमाण शरीरात वाढतं, तर मग मेथीचे दाणे टाकल्याने त्याची चवही छान येते आणि ते बाधत नाही किंवा वाताचं प्रमाण शरीरात वाढत नाही. मग आता हे भिजून ठेवायचे आपल्याला 3 ते 4 तास आपल्याला कमीत कमी भिजून ठेवायचे आहे. तर 3 ते 4 तासानंतर तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं हे भिजून झालेले आहे, तांदूळ डाळ वगैरे सगळे असे आपले भिजून झालेले. मग ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून व्यवस्थित असे आपल्याला बारीक करून घ्यायचे, पाणी निथरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं थोडं थोडं घेऊन चांगली त्यांची अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर बऱ्याच वेळेस इडल्या करताना एवढं ध्यानात ठेवायचं आहे का पीठ तुम्ही जाडसर दळा किंवा बारीक दळा, पण मेथीचे दाणे आणि हरभऱ्याची डाळ ही अवश्य टाका. याच्याने तुमची इडलीची टेस्ट पण छान टेस्ट वाढेल आणि तुमची इडल्याही एकदम अशा स्पंजी आणि सॉफ्ट होतील. कारण हरभऱ्याची डाळ आहे याच्यात असं असतं की ती पाण्यात टाकल्यानंतर ती लवकर फुलते, म्हणजे लवकर आंबते ती. बाकीच्या धान्यांपेक्षा हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण आंबण्याचं लवकर असतं. मग तुम्हाला जर फर्मेंट करायचं असेल ते पीठ तर हरभऱ्याची डाळ अवश्य टाका त्याच्यात. आता हे पीठ आपलं सगळं दळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळं पीठ आपल्याला ते तांदूळ आणि ते डाळ सगळं व्यवस्थित दळून घ्यायची. मग आता ते दळून झाल्यावर कमीत कमी आपल्याला हे रात्रभर तरी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचे, असं जाड पातेल्यावरून झाकण ठेवून आणि जिथं गरम वातावरण असेल किचनमध्ये किंवा टॉवेलमध्ये गुंडाळून तुम्ही ते झाकून ठेवू शकता, म्हणजे तुमचं पीठ असं भरपूर आंबेल. आता तुम्ही बघू शकता अर्ध्या पातेल्याचं आपलं फुल पातेलं झालेलं आहे, म्हणजे इतकं आपलं पीठ ते आंबलेलं आहे, म्हणजे इतके छान असं आपलं ते पीठ फुललेलं आहे. कारण हे जर पीठ तुमचं छान फुललं तर मग तुमची इडली एकदम सॉफ्ट आणि अशी जाळीदार अशी तयार होती. तुम्ही बघू शकता जशी मलाई येते दुधावर अशा पद्धतीने आपलं हे पीठ मस्त असं आंबलेलं आहे. छान अशा सॉफ्ट इडल्या तयार होतात त्याच्या. तर अशा पद्धतीने आपलं हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे. मग आता आपल्याला याच्या इडल्या बनवून घ्यायच्या आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, पीठ आंबत नाही, मग काय होतं, थोडंसं गरम पाणी जरी टाकलं ते पीठ भिजवल्यानंतर रात्रीचं, तर तुमचं जर पीठ एकदम छान असं आंबेल आणि खूप मस्त अशा सॉफ्ट अशा इडल्या तयार होतात. आता इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण भांड्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला इडली पात्र तोपर्यंत गरम करायला ठेवलेलं आहे मी, त्याच्यात पाणी टाकून मग आपल्याला हे याच्यात इडलीचं बॅटर ओतून आणि अशा पद्धतीने आपल्याला इडल्या त्याच्यात टाकून घ्यायचे आहे आणि मग वाफवायला ठेवायचे आहे. तर कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपल्याला या वाफेवर होऊ द्यायचे आहे. मग आपल्या ज्या इडल्या तयार होतात त्या सॉफ्ट आणि स्पंजी तयार होतात. त्याच्यात इनो किंवा सोडा वगैरे तुम्हाला काही घालायची गरज पडत नाही. थंडीच्या भर थंडीच्या दिवसातही तुम्ही या इडल्या जर केल्या तर तुमच्या स्पंजी आणि एकदम सॉफ्ट अशा इडल्या तयार होतात. जसे साऊथ इंडियन लोकं बनवतात अशाच पद्धतीचे जे आहे तुमच्या इडल्या तयार होतात. फक्त काय करा, त्याला 12 तास रात्रभर झाकून ठेवा एखाद्या गरम टॉवेलमध्ये गुंडाळून आणि मग ते पीठ झाकून ठेवा, म्हणजे त्याला ज्या जितकी उष्णता भेटेल आणि जिथं गरम वातावरण राहील, पंख्याखाली ठेवू नका, जिथं गरम वातावरण राहील अशा ठिकाणी हे पीठ तुमचं झाकून ठेवा, म्हणजे ते पटकन फर्मेट होतं आणि असं फुलून येतं ते पीठ आणि मग अशा छान अशा इडल्या तयार होतात. आता 15 ते 20 मिनटं वाफवल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचे आहे आणि मग ह्या इडलीच्या भांड्यातून अशा आपल्या ह्या इडल्या काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पांढऱ्या शुभ्र आणि एकदम छान अशा जाळीदार आणि एकदम स्पंजी अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा दाबल्याबरोबर एकदम स्पंजी अशा आणि एकदम जाळीदार अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या. बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली. तर अशा पद्धतीने तुम्ही जर इडल्या बनवल्या तर तुमच्या घरातल्या मुलांनाही आवडतील आणि लहान लहान मोठे सगळे अशा आवडीने अशा इडल्या खातील. तर सांबर आणि इडली चटणीसोबत तुम्ही अशा मस्त इडल्या एन्जॉय करू शकतात आणि एकदम छान अशा स्पंजी एकदम ब्रेडसारख्या सॉफ्ट अशा आपल्या ह्या इडल्या तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. आज रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.